तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भारताने रोखले चिनाबचे पाणी, लवकरच झेलमचेही थांबवणार. पाकिस्तानच्या तोंडाला आणणार फेस. सिंधू जल करार स्थगित केल्यानंतरची मोठी कारवाई. पाकच्या पंजाब प्रांतांची जीवनरेखा कोरडी ठाक, शेतीवर परिणाम होणार. बीटी बियाण्यांची हंगामपूर्व विक्री बोंडअळीला रोखणार कसे? बियाणे कंपन्यांच्या दबावात कृषी आयुक्तालयाचा निर्णय. नाशिक जिल्हा बँकेकडून छप्पन्न हजार शेतकऱ्यांना जमीन जप्तीच्या नोटिसा. उद्या काळाराम मंदिरात साकडे आंदोलन. नाशिक जिल्हा बँकेच्या थकीत कर्जदारांकडून उद्या काळाराम मंदिरात साकडे आंदोलन करण्यात येणार आहे. सीता नवमीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी घालणार सीतामाईला साकडे घालणार. हल्ल्यासाठी हवाई दल सज्ज. नौदल प्रमुखांपाठोपाठ हवाई दल प्रमुखांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. चाळीस मिनिटांची चर्चा. लष्करी मनुष्यबळात भारत दुसऱ्या क्रमांकावर, चीन पहिल्या तर पाकिस्तानचा सातवा क्रमांक, अमेरिका देखील भारताच्या मागे. सोलापूर जिल्ह्यात बावीस हजार शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटींचा पीक विमा मंजूर. माजी आमदार यशवंत माने यांच्या पाठपुरावठ्याला यश. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील बावीस हजार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कांदा, सोयाबीन, तूर, उडीद या पिकांचा पीक विमा भरला होता. पीक विमा भरल्यानंतर या शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला फोन करून कळवले होते. जातनिहाय जनगणना दोन हजार सत्तावीस मध्ये होणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. भटक्या विमुक्तांसाठी जनगणनेचा निर्णय. सोयाबीन खरेदीत अनियमितता करणारी केंद्रे काळ्या यादीत टाका, शेतकऱ्यांची मागणी. राज्य सहकारी पणन महासंघ, विदर्भ सहकारी पणन महासंघ आणि पृथाशक्ती फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि महाकिसान वृद्धी फार्मर या राज्यस्तरीय नोडल संस्थांना त्यांच्या अखत्यारीत असलेल्या संबंधित केंद्राची यादी सोपवण्यात आलेली आहे. नागपूरमध्ये जगातले सर्वात मोठे सिनेमागृह उभारणार, वेव्ज परिषदेत निर्माते अभिषेक अग्रवाल यांची मोठी घोषणा. दोन महिन्यानंतरही पशुगणना गुलदस्त्यात. पशुसंवर्धन विभागाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये एकवीसवी पशुगणना केली. आता पशुगणना आटोपून दोन महिन्यांचा कालावधी लोटला आहे. शक्तीपीठसाठी दोन हजारांवर शेतकऱ्यांना भूसंपादन नोटिसा. सांगली जिल्ह्यात जमीन मोजणी कामाला गती. जमीन मोजणीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली, मात्र जमीन संपादन करण्यासंदर्भात दर निश्चित झालेला नाही. उजनीने गाठली वजा पातळी. प्राचीन मंदिर, ब्रिटिशकालीन पूल आणि इनामदार वाडा पाण्याबाहेर, पर्यटकांची गर्दी. पाणीसाठा कमी झाल्याने या मंदिराच्या प्राचीन स्थापत्यकलेचा अनुभव नागरिक घेत आहेत. त्यामुळे येथे धार्मिक कार्यक्रमही घेण्यात येत आहे. त्यानंतर पडलेल्या मुबलक पाण्यामुळे धरण क्षेत्रातील पाणीसाठ्यात वाढ झाली आणि पुन्हा हे मंदिर पाण्याखाली गेले.
लिंकिंग नाही तेच खत खरेदी करण्याचा निर्णय. राज्य पातळीवर निर्णय. युरियासाठी सर्वाधिक सक्ती. बारावीचा निकाल जाहीर. राज्यात पुन्हा कोकणाची बाजी तर लातूर पॅटर्न फेल. राज्यात पुन्हा एकदा बारावीच्या निकालात नऊ विभागीय मंडळामध्ये कोकण विभागाने बाजी मारली. कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका लागला आहे. एफ आर पीत अठरा टक्के पण खर्चात चाळीस टक्क्यांची वाढ, गणित बिघडले. सांगा ऊसाचे अर्थकारण कसे जुळवायचे? कृषी मूल्य आयोगानेच केला उत्पादन खर्चात घाटा. आरोग्यावरील खर्च तीनशे टक्क्यांनी वाढला. पैशांअभावी सर्वसामान्यांचा जातोय जीव. धक्कादायक आकडेवारी समोर. भारतीय आरोग्य क्षेत्र वेगाने वाढत आहे, पण याबरोबरच उपचारांचा खर्चही वाढत चाललाय. अवघ्या बारा वर्षात शस्त्रक्रियेचा खर्च अडीचशे ते तीनशे टक्के महाग झालाय. वादळी वाऱ्यासह सरी बरसणार. राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमध्ये आजपासून पावसाची शक्यता. अनेक ठिकाणी तापमानाचा पारा वाढला. शेतकऱ्यांना पाच लाखाचे बिनव्याजी कर्ज. राज्यातील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसारख्या आघाडीच्या बँकांनी शेतकऱ्यांना पाच लाख रुपयांपर्यंत पीक कर्ज बिनव्याजी देण्याच्या योजना बंद केल्या. तरी देखील लातूर जिल्हा बँकेने शेतकऱ्यांच्या हितासाठी ही योजना सुरूच ठेवली आहे. ताण सहनशील भाताच्या जाती देणार तीस टक्के अधिक उत्पादन. जनुकीय संपादित दोन जाती प्रसारित. महाराष्ट्रासह चौदा राज्यांकरिता शिफारस. तीन लाख टन कांद्याची होणार खरेदी. नाफेड एन सी सी एफचा निर्णय. सहकारी संस्थांकडून मागवल्या निविदा. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व एन सी सी एफकडून एकूण तीन लाख टन कांदा खरेदीसाठी निविदा मागवण्यात आल्या आहेत. तांत्रिक बिघाडामुळे शेतकऱ्यांना तूर खरेदीचे पैसे देण्यास विलंब. पणन विभागाच्या मनी ट्रान्सफर सिस्टीममध्ये तांत्रिक समस्येमुळे अनेक तूर उत्पादक शेतकऱ्यांना पैसे देण्यास विलंब झालाय. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाच्या खरेदीवर पैसे हस्तांतरित झाल्याचे संदेश देखील मिळाले, तरी जमा झालेली रक्कम ते अद्याप त्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाही. ही अडचण लवकरच दूर केली जाईल आणि तूर खरेदीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, असे राज्य पणन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. पुरंदर विमानतळ प्रश्नावरून शेतकरी आक्रमक. ड्रोन सर्व्हे स्थगित करण्याचे अजित पवारांचे आदेश. पुरंदरचा विमानतळ प्रकल्प आवश्यक असून शेतकऱ्यांना कोणताही त्रास न देता त्यांना विश्वासात घेऊनच प्रकल्प करण्यात येणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. nashik विभागात पीक विम्याचे एकशे दोन पॉईंट बहात्तर कोटींचे वाटप. राज्यात तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये मंजूर, सत्तेचाळीस पॉईंट पंधरा कोटींचे वाटप बाकी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होईल, कृषी मंत्री कोकाटे यांची ग्वाही.
एच डी बी टी पुरवठ्यावर गुणनियंत्रणाची नजर. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यात बंदी असूनही अवैधरित्या एच टी बी टी कापूस बियाण्यांची उपलब्धता करून लागवड केली जाते. विदर्भात संत्रा बागांना तापमानवाढीचा फटका, आंबिया बहाराचे उत्पादन चाळीस टक्क्यांवर. लाडक्या बहिणींमुळे पीक विम्याचा बळी, पाच ते दहा टक्के बनावट प्रकरणांच्या नावाखाली सर्व शेतकऱ्यांच्या तोंडाला सरकारने पाने पुसली. चंद्रपूर जिल्ह्यात गारपिटीने शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा, दोन हजार एकरावरील उन्हाळी धान पीक नष्ट, शेतकरी आंदोलनाच्या तयारीत, संपूर्ण पीक भुईसपाट. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्यास सुरुवात. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील वर्षीचा पीक विमा अद्यापही मिळालेला नाही. या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून वारंवार निवेदन दिले जाते, तरी देखील प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही केली जात नाही. कांदा दरात घसरणीमुळे शेतकरी आर्थिक संकटात. सोलापूर मार्केटमध्ये गोणीला फक्त एकशे सव्वीस रुपये. शक्तीपीठ महामार्गाला शिंदे शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा, शेतकऱ्यांबाबत योग्य तोडगा काढणार. दीपक केसरकर यांनी मांडलेल्या भूमिकेला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यांची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. राज्यात करडई दराचा एकच विक्रम, अठ्ठावन्न ते बहात्तर रुपये किलो. पाच वर्षातील विक्रमी आकडा, तेलाला पसंती वाढली. नांदेडमध्ये अवकाळी पावसाचे सेहेचाळीस हेक्टरला फटका. नांदेड जिल्ह्यात मागील आठवड्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. मागील दोन महिन्यांपासून बेदाण्याचे दर टिकून, उत्पादन एक लाख चौतीस हजार टनांनी घटले, मागणी स्थिर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी स्वराज्य पक्षाचा रास्ता रोको. सरकारकडून निवडणुकीत दिलेली शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ अंमलात आणावी, शेतमालाला हमीभाव मिळावा आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात याव्यात अशा प्रमुख मागण्या शेतकऱ्यांकडून मांडण्यात आल्या. गावातील मजूर बांधतायत स्वतःचे घरकुल, शहरातील बांधकामांची गती मंदावली. मिस्त्री बनलेत कंत्राटदार, ये जा करण्याची पायपीट वाचली, बांधकाम साहित्याची मागणी देखील वाढली. कापूस बियाण्यांच्या पतमध्ये सुधारणा नाही, मग भाववाढ करायची कशासाठी? दोनशे रुपयांची वाढ कापसाच्या साडेचारशे ग्रॅम थैलीवर केली. पशुसंवर्धन योजनांच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याला सुरुवात. शेतकऱ्यांना पशुसंवर्धन विभागाकडून दिल्या जाणाऱ्या विविध वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन मागणी अर्ज भरण्याला सुरुवात झालेली आहे. दोन दिवसातच घरकुल लाभार्थी सर्वेची संख्या दुपटीच्याही वर. घरकुल सर्वेक्षणास आता मिळाली पंधरा मे पर्यंत मुदतवाढ. लाभार्थी वंचित राहू नये अशी अपेक्षा.
शेतकऱ्यांच्या वाट्याला तुटपुंजी विमा भरपाई का? राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात अगदी शंभर ते दोनशे रुपयांपासून भरपाई जमा केली जात आहे. आमचूरच्या दरांना यंदा गवसेना सूर. सातपुड्यातील उत्पादक बाजारापासून दूर. गतवर्षीच्या तुलनेत तीस टक्के दर घसरले. धडगाव, मुगली, मुलगी बाजारात परराज्यातील व्यापारी खरेदीसाठी दाखल. जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना मिळणार मोफत पाच ब्रास रेती. सहासष्ट हजार लाभार्थ्यांना लाभ. वाळू धोरण जाहीर. गट विकास अधिकारी तहसीलदारांवर जबाबदारी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.